गाईज, फायनली आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वरला आणि इथे घेतलेली आहे आम्ही रूम. इथे छानपैकी असं झुलण्यासाठी झुला आहे आणि ही आहे आमची रूम. हे मस्ती करू नका. आणि आता आम्ही जाणार आहे मॅप्रोला ना यश? यश मॅप्रोला जायचं ना?
हॅलो गाईज, आम्ही पावणे अकरा वाजता निघालेलो आणि पोहोचलेलो पाच वाजता. तर त्यानंतर आम्हाला फिरायला निघायचं होतं. मग आता सगळं रेडी झालो आम्ही.
आम्ही फिरायला जाणार आहोत, तर तिथल्या देखील व्ह्यू तुम्हाला मी दाखवणार आहे.
ते तुम्हाला छोटं वाटतं सर्व, पण हा फर्स्ट टाइम आहे. जाडा जाडा दिसता. ओ हो, देवा.
तुला दाखव रडायली मोबाईलसाठी. मिसळ पाव पाव पण छान आहेत.
हॅलो.
हाय वैदू या, ये आपल्याला खायचंय.
माझं तेच चाललेलं विचार, पण
आपण कुठे चाललो होतो? Sunset point.
Sunset point Mahabaleshwar.
आम्ही महाबळेश्वर पोहोचलो.
आम्ही पोहोचलो आणि आम्ही फ्रेश पण झालो आणि चाललो आम्ही सनसेट पॉइंटला.
मम्मी वरती जाऊ का?
जा.
काका ते पाणी नको फेका. पाणी फेकायचंय तर बोला मला.
तोंडावर
ग्लास स्किन क्लीन करतात ना.
मम्मी यार काकांना सांग ना.
ए, एवढं खाली कधी
रडायचं मला पटतच नाही असं.
असं मुद्दाम असं मुद्दाम नाही करत. जा आता. शानपणा मारू नको.
आहेत ना?
गप्प बस, शांत बस.
ए इथं काय ट्रॉफिक झाली काय?
नाही हो, लास्ट आहे पॉईंट हा.
हम चले पैदल. हम चले पैदल.
ए नियान, आपण आता आपण इथून ब्लॉगर.
गाइस और और ये देखो हमारे
इकडे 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 उतरा.
वैदू गाड्या येतात हा.
हो. पप्पा साइड वर मला शूट करायचंय.
थांब जरा वैदू, गाड्या आहेत, थांब.
निहान.
आम्ही चाललो Sunset
चाललंय.
ए, हात पकडा, हात पकडा.
पॉइंटला.
फालतूगिरी करतीये. तर आपण आता
अरे कोणीतरी एक
ए, हात पकडा एकमेकांचे.
लई जवळ सनसेट पॉईंट जवळ. हाय, लई लोक आले, खूप आले.
त्या दोघांना घे.
हम चले पैदल, हम चले पैदल,
अरे स्वतःच करणार आहे ते, स्वतःच करणार.
हम चले पैदल, हम चले
ऑटोमॅटिक आहे तसं. तसं नाही, असं पुढं
निहान, धावू नको पुढे पुढे.
पैदल.
निहान, शिशी खाली बघ, वैदू खाली बघ, इकडे समोर बघ. बोलते तरी ती पाठी बघत चालली आहे. खाली बघ, खाली बघ.
पडणार तू. असं असं फ्रंट असं कर, फ्रंट कॅमेरा कर ग, दिसते मग तू. असं उलट करायचं नाही.
हे असंच आहे हो, ते माथेरानला.
तर गाईस, आम्ही मोबाईल
मम्मी, प्राइस भी
किती रुपये बोलले?
चल.
तुम्हाला काय?
अरे चल, मी येतो.
तू
अरे का? अरे अरे बाप रे बाप, अभी नया नया आया हूँ इसमें. ये देखो, ये देखो.
तसं नसतं करायचं ते बाळा.
हाय, क्या कर रहे हो? यहाँ पे मैं एक, एक चीज के लिए रुका हूँ. हम करने वाले हैं.
Horse riding.
ये!
ह्याचं नाव आहे चुलबुल. हो, त्याचं नाव चुलबुल आहे. ए मागे बघ, त्याचं नाव चुलबुल आहे आणि त्याचा ब्रँड सेवन.
चिलबुल.
दोघांना बसव.
बा हे स्मार्टी.
किती किती वेळ?
आम्ही आलेलो आहोत Sunset point ला आणि इथे खूप जास्त गर्दी आहे आणि गाड्यांची लाईन तुम्ही बाहेर तर पाहिलीच असेल, खूपच जास्त आहे. आणि हॉर्स रायडिंग इथे करायची होती मुलांना, पण घोड्यावर बसताच ते खूप घाबरत होते, त्यामुळं केलं नाही त्यांनी.
ह्याची शूट करा ना.
करायची ना. कुठं यश? यश बच्चा कुठे?
असू दे, असू दे.
माझी माझी शूट कर. मी मी
नाही नाही माझा आहे.
थांबा ना, त्याला घेऊ देव, त्याला घेऊ देव. पोरांना दोन दोन घेऊ दे पहिले.
नाही, त्यांच्यातलंच एक एक घेऊया. काय दोन?
शाबास.
आता निहान दोन, निहान दोन.
आता निहान दोन.
अरे
प्रतिका, प्रतिका, थोडं साईडला.
नाही होणार आहे.
निहान बंदूक पकड तरी.
अरे थांब थांब, पकड पकड मला.
या साहेब, खेळणार का glass game, ring game, ball shooting?
थांब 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 थांब.
ओ साहेब, या मोठ्या पिकाची किंवा हजार रुपये आहेत
इकडे बघायचं निहान.
अरे
हे बघ,
मॅडम.
पहिले इथं पकड अशी.
हे बघ, हे बघ, ह्याच्याने मॅच करायचं सेंटर बलूनचा.
या मॅडम,
मार.
वा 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 वा. आणखीन
आणखी एक, आणखी एक.
फोडलं, व्हेरी गुड.
आणखीन एक, आणखीन एक.
अजून एक. Very good, very good. थांब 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 थांब.
या मोठ्या पिकाची किंवा हजार रुपये आहेत मॅडम.
नीट नीट मॅच करा, नीट मॅच करा. हा.
या.
Sunset पॉईंटवर आल्यानंतर मुलांनी इथं गन वगैरे खेळल्या आणि इथे सूर्य जो आहे मावळते वेळेस पाहून इथे सगळेजण फोटो काढत होते, तर आम्ही देखील काढत होतो. आणि इथे व्ह्यू जो आहे झाडांचा वगैरे आजूबाजूला खूप छान वाटत होता आणि त्याच्यामध्येच आम्ही फोटो वगैरे काढले. आणि इथे दुसरं काही असं स्पेशल मला असं वाटलं नाही, असं नॉर्मलच वाटलं.
काय हे काय आहे? काय ह्याचं नाव काय?
काय माहिती नाही बाबा.
मग ते नावच नाही माहिती, मग बोलायचं काय? यश, हे काय?
काय रे, काय रे, काय आलं? घोडा का घोडा?
नाही नाही, आडवं आडवी असं नाही करायचं मग यश, असं नाही करायचं मोबाईलच्या हातामध्ये.
ए, स्प्रिंग पोटॅटो खायचे? ए निहान,
ह्याचं नाव माहित नाही, काय नाव कसं?
ए, अरे हिला काय झालं? दोघं दोघं येत नाही ना.
वैदूला पाहिजे मोबाईल आणि मोबाईल शिवाय तिने येणार नाहीये. इथंच सोडून जाऊया हिला.
रूमवरच ठेवूया ह्यांना.
द्या त्याला दनादन.
नाही, ह्यांना रूमवरच ठेवूया, चला.
अरे बापरे, कुठपर्यंत आहे ट्रॉफिक? वा.
व्हिडिओच्या मागील जो सीन दिसत आहे ना, गुफा जी दिसत आहे, तिथे थांबून केस मोकळे सोडून असे भूताचा रोल करण्यासाठी मला सांगत होते दीर आणि अहो दोघंजण. तर मला इतकं अचानकच भीती वाटली आणि मी तो रोल केला देखील नाही आणि धावतच पळाले.
बरोबर बोललं, माझ्या डोक्यात पण नाही, माझ्या पण मनात नाही, पण अं, लक्षात आलं आता. चला बाबा.
हा, बोल वापस.
तिथे अं, तो फोटो आला असता
मॅप्रो मॅप्रो
आम्ही उद्या जाणार मॅप्रो मॅप्रो मॅप्रो
भारी पण हो.
मॅप्रो मॅप्रो.
तो बोले पाठवून मला उजेड आल्याबरोबर त्या गुफेत ना वाटलं असतं डेंजर बोल.
मॅप्रो. तिथे आम्ही जॅम बनवणार, चॉकलेट बनवणार आणि खाणार.
थांबा थांबा, शांत व्हा.
वाटलं असतं पण
आणि आम्ही आहे ना
क्या हो गया भाई?
कार्ट राईड मध्ये पण जाणार.
केसांचं पण असं म्हणजे
साईड वर ए, इथे बस साईड,
तर झाली आता रात्र.
एकदम डोक्यात सगळ्या.
इथे बस.
तर पुन्हा भेटूया छानशा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.